श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. दुपारी जेवणाचा वेळ झालेला आहे, म्हटलं चला ताजा मुळा उपटावा. आणि रोज एक का होईना पण मुळा उपटून नेते मी. आता रोज रोज एक मुळा उपटते, त्याच्यामुळे मुळे पण संपत येणार आहेत, जेणेकरून मग आता मी दुसरा एक ट्रे घेणार आहे आणि त्याच्यामध्ये परत मुळे लावणार आहे.
मुळा उपटून चालवलाय, आता जेवायचं आहे, दुपार पण झालेली आहे. म्हटलं मग चला ताजा ताजा मुळा उपटावा आणि जेवण पण घ्यावा लगेच. आता याला अशा फनगाड्या फुटलेल्या आहेत मुळ्याला आणि एकदम ताजा पाला आहे. ह्या मुळ्याची सुकी भाजी पण करतात मेथीच्या भाजीसारखी, पण आता एकच मुळा उपटलेला आहे, त्याच्यामुळं आता हा पाला असाच वाया जाणार आहे. याची काय मी भाजी नाही बनवणार.
मस्तपैकी ताजा ताजा मुळा खाल्लाय, आता जेवण पण झालंय. म्हटलं पोटा पाण्याचं बघितलंय, पैशा पाण्याचं पण बघावं लागणार आहे. चार पाच ब्लाऊज आहेत गिऱ्हाईकाचे आणि आता उन्हाळा लागलाय, लगन सराई पण चालू झालेली आहे. म्हटलं मग कटिंग जरी केली तरी येता जाता ब्लाऊज शिवता येते. वावरात आता शक्यतो काहीच काम नाही आहे, तरी जर येडा मारायला गेलं तर काही ना काही माणूस काम करतात, मोकळं काही येत नाही आहे. आता चला मी तुम्हाला वावरात घेऊन जाते.
हा माझ्या मागं जो शेवगा दिसत आहे, आता ह्या शेवग्याला शेंगा नाही राहिलेल्या, पण एक काम झालं की ज्यावेळेस शेवग्या शेंगाला बाजार होते त्यावेळेस माझे चार पाच शेवगे आहेत, त्याला शेंगा निघत होत्या. आणि आता बाजार पण कमी झाले आणि झाडांच्या शेंगा पण संपून गेलेल्या आहेत. आमचं माळ रान आहे, त्याच्यामुळे ना कोणतंही पीक केलं की ते आठ पंधरा दिवस का होईना महिनाभर लवकर निघून येतं. या वर्षीच शेवग्याच्या झाडांना शेंगा यायला लागल्या होत्या, त्याच्यामुळे भरपूर नाही आल्या. एका एका झाडाने चार चार पाच पाच किलो शेंगा निघल्या होत्या. माझा बाजार खर्च झाला. बांध जे असे मोकळे राहू सर, बांधावर मी आंबे लावलेले आहेत, एरंडे लावलेले आहेत, शेवग्याचे झाडं पण लावलेले आहेत, जेणेकरून घर खर्च पण निघतो आणि घरी खायला पण आपल्याला फळभाज्या होतात. आता मी एरंडे दाखवते तुम्हाला. हे गावरान एरंडे आहेत, हे बारीक आहेत आणि याला आहेत ना बारीक बारीक काटे पण राहतात. हे ज्यावेळेस एरंड्या फोडितो करायच्या वेळेस त्यावेळेस ह्या गोणीत घालून कुटावं लागतात, नाहीतर आपले काट्यासारखे आहेत ना, याला काटे पण भरपूर टोचतात. एरंड्याचे चार पाच प्रकार आहेत. आता ही गावरान आहे त्याच्यामुळे ही छोटी एरंडी निघती आणि जी दुसरी याच्यापेक्षा मोठी एरंडी राहती ती याच्या ही जी एरंडी दिसते याच्यात दुप्पट राहती आणि ती लाल राहती. आता ही काळी एरंडी आहे, ही गावरान आहे म्हणून.
जे वावरात दुसरं पीक करतो त्या पिकावानी याला दरवर्षी मोडावं नाही लागत का पाळी नाही घालावं लागत. हे एकदा बांधावं लावून दिले की त्याचं जे काम राहतं की उन्हाळ्याच्या वेळेस त्या एरंड्या वाळणार आणि त्यापासून जे काही उत्पन्न होतं ते उत्पन्न बिनखर्ची राहतं. याला पाणी नाही द्यावं लागत का फवारा नाही, एक्स्ट्रा काही करावं नाही लागत, पावसाच्या पाण्यावर येतं आणि रोगराई पण नसते. हे आता जुने झाडं झालेले आहेत, त्याच्यामुळे ह्या वर्षी काही एवढ्या एरंड्या निघणार नाहीत झाडाला.
गेल्या वर्षी नेल्या होत्या मी, तर गेल्या वर्षी बत्तीस ते पस्तीस रुपये बाजार होता एरंड्यांना.
किराणेवाले जे येतात त्यांनाच विकिते मी. आता ज्या गेल्या वेळेस चिंचा पण काढल्या होत्या त्या चिंचा पण ते दुकानदारांना देणार आहे. ह्या वर्षी थोड्याच निघलेल्या आहेत, कारण की पहिल्यांदाच निघायला लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे मग आता अशाच देणार आहेत. काही काही लोकांच्या घरच्या ज्या चिंचा आहेत ते ज्या चिचा झोडून आणतात आणि त्या झोडलेल्या चिचा आहेत ना परत फोडतात आणि त्या विकायला नेतात. मग त्याच्यातले चिचुके पण विकतात आणि चिंचा पण विकतात. आता माझ्या दोनच घमेल्या चिंचा आहेत, त्याच्यामुळे मग आता मी ह्या चिंचा अशाच विकणार आहेत.
माझे असेच रानातील नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.